हॅलो नमस्कार, मी निर्मला तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कॉलर ब्लाऊजचं कटोरी कॉलर ब्लाऊज बघणार आहोत. कॉलर ब्लाऊजमध्ये कटोरी ब्लाऊज कसं स्टिच कटिंग करायचं ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अठ्ठावीस साईज आहे, अठ्ठावीस साईज मध्ये आपण कशा पद्धतीने कॉलरचं ब्लाऊज शिवायचं आहे आणि त्याचबरोबर कटोरी ब्लाऊज कटोरी पण कशा पद्धतीने तयार करायची आहे. तर इथं सर्वात पहिला आपण उंची घेणार आहोत. तर तेरा इंच उंची ठेवणार आहे मी. कॉलरचं ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं तेरा इंच उंची घेऊ. अठ्ठावीस साईजमध्ये तेरा इंच, साडे तेरा इंच इतकी अशी उंची राहती. तर आपण इथं तेरा इंच घेऊ. त्यामध्ये आपण एक इंच प्लस करू. बघा किती पण उंची असेल तर त्याच्यामध्ये आपण एक इंच घेतो. तर मग मी इथं चौदा इंचावर मार्किंग करून घेते. आता आपल्याला शोल्डर टाकायचंय. बघा आपल्याला शोल्डर किती घ्यायचं, कॉलर ब्लाऊज आहे तर अठ्ठावीस छातीमध्ये शोल्डर किती टाकावं, तर अठ्ठावीस छातीमध्ये आपण शोल्डर इथं पावणे सात इंच ठेवणार आहे. बघा या पद्धतीने आपण घेतलेला आहे शोल्डर पावणे सात इंच. परत एकदा आपण उंची चेक करून घेऊ. पावणे सात इंच घेतलं आणि आता जी गळा रुंदी आहे आपली ती आपल्याला ठेवायची आहे अडीच इंच ओपन या पद्धतीने. आता इथून आपल्याला एक इंच आत्म खाली डाऊन करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हा पॉइंट आपल्याला इथं जोडून घ्यायचा. ही जी आपण उंची मोजून घेतलेली आहे तिथून आपल्याला एक इंच आतमध्ये घ्यायचं, म्हणजे आतमधून तिथून डाऊन करून घ्यायचं शोल्डर. त्याच्यानंतर हा पॉइंट इकडं जोडून घ्यायचा. आता इथून आपल्याला घ्यायची आहे मुंढा उंची. तर मुंढा उंची आपण इथं ठेवणार आहे सव्वा पाच इंच. हे बघा परत एकदा इथं आपण चेक करून घेऊ, पावणे सात इंच. आता इथून आपल्याला टाकायचे आहे छातीचा चौथा भाग. तर बघा अठ्ठावीस छाती आहे तर अठ्ठावीस छातीचा चौथा भाग किती येतो, सात इंच. तर बघा हे तुम्हाला वाटेल इथं सात इंच आलेलं आहे. त्याच्या पुढे आपल्याला घ्यायचंय शिलाई मार्जिन दोन इंच. बघा या पद्धतीने. तर हा पार्ट आपला इथं संपूर्ण या पद्धतीने आलेला आहे. खाली आपण सरळ रेष मारून घेऊ. आता इथून घ्यायचंय आपल्याला एक इंचापासून मोंढ्याचा आकार.
या पद्धतीने आपण घेतलेला आहे मोंढ्याचा आकार काढून, बरोबर. आता आपल्याला घ्यायचा आहे, इथं आपल्याला झालेला आहे आपला मागील पार्ट, बरोबर. मागील पार्टमध्ये आपल्याला अजून एक चेंज करायचा आहे. इथपर्यंत आपण मागील पार्ट आणि बघा फ्रंट पार्ट आणि मागील पार्ट आपण याच्यावरतीच काढणार आहोत. तर आपण याच्यावरती जे आहे ना आपल्याला मागील पार्टमध्ये काय चेंज करायचा आहे तर आपल्याला दीड इंच आणि वरच्या साईडला वाढवून घ्यायचंय. बघा इकडनं आता हा पॉइंट नाही धरायचा आपल्याला, हा पॉइंट धरायचा. जिथून आपण मुंडा उंची मोजली इथून आपल्याला दीड इंच टेप धरायचा आहे. हे बघा इथून आपल्याला दीड इंच टेप धरायचा आणि ह्या साईडनी शोल्डर पासून वरती दीड इंच धरायचं, म्हणजे आपल्याला हे मार्किंग दीड इंचानी वरच्या साईडला वाढवून घ्यायचं. आता हा पॉइंट पण आपण इथं जॉईंट करून घेऊ. हा आपण इथं काय केलेलं आहे तर आपण इथून बघा दीड इंच वाढवून घेतलं आणि ह्या शोल्डर पासून आपण इथं काय करत असतो, एक इंच आणि शोल्डर डाऊन करून घेत असतो. तर ह्या एक इंच डाऊन केलेल्या ह्या पॉइंट पासून आपण दीड इंच वाढवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे दीड इंच फक्त मागच्या पार्टसाठीच आपल्याला हे दीड इंच वाढवून घ्यायचंय, नाहीतर इथूनच आपला जो आहे इथला खालचा फ्रंट पार्ट तयार राहणार आहे. तर हे बॅक साईडलाच आपल्याला हे दीड दीड इंच वाढवून घ्यायचं, एवढं लक्षात राहू द्या. हे जे अडीच इंचाचं मार्किंग आहे ते आपण वरच्या साईडला पण करून घेऊ आणि इथून आपला राहणार आहे आकार. बघा या पद्धतीने, बरोबर. इथून आपलं काय राहणार आहे तर इथून आपलं बरोबर मागील पार्ट तयार होणार. इथून एवढा आता हा आपला मागील पार्ट तयार झाला. आता आपण याच्यावरतीच फ्रंट पार्ट कट करून घेणार आहोत. तर इथं लक्ष द्यायचं. आता हा आपल्याला दीड इंच ध्यानात नाही ठेवायचं, हे फक्त मागील पार्टसाठी आहे. हे एवढं जे आहे हे फक्त आपलं मागील पार्ट आहे. आता इथून पुढे आपल्याला फ्रंट पार्ट कटिंग करायचं आहे. आता फ्रंट पार्ट कटिंग करताना आपण इथून टाकून घेऊ, जो आपण घेतलेली आहे गळा रुंदी ओपन, तिथून आपल्याला घ्यायची आहे पुढचा गळा टाकून. तर मी इथं पुढचा गळा ठेवणार आहे साडेपाच इंच आणि अडीच इंच गळा रुंदी ओपन आहे. तुम्ही इथं सव्वा दोन इंच पण घेऊ शकता. बघा या पद्धतीने. आणि इथं आपण घेऊ असा व्हीचा आकार काढून घेऊ, कारण की कॉलर ब्लाऊज मध्ये आपण व्हीचा आकार हा जास्त चालतो.
अशा पद्धतीने आपण आकार काढून घेतला. आता आपल्याला द्यायचा आहे मोंढ्याचा आकार. तर आतमध्ये काय करायचंय आपल्याला, आतमध्ये आपल्याला पाऊण इंचानी आतमध्ये घ्यायचा आहे पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला इथं जोडून द्यायचा. आणि आता इथून घ्यायचा आहे आपल्याला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार असा खेटून घ्यायचा. बघा, बरोबर. तर आता हा झाला आपला बॅक साईडचा आणि हा झाला आपला फ्रंट पार्टचा. आपण फ्रंट पार्टचं मोंढ्याचा आकार कटिंग करताना आतमध्ये पाऊण इंचानी घेतलेला आहे पॉइंट, बरोबर. त्यानंतर आपण हा मोंढ्याचा आकार देऊन घेतला. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता इथून आपल्याला घ्यायची आहे योगपट्टी. तर मी योगपट्टीचं मार्किंग करून घेते अडीच इंचावर आणि इथून आपल्याला द्यायचा पाऊण इंचापासून शेप. तर या पद्धतीने आता काय करायचंय आपल्याला, आ कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा कटोरी किती घ्यायची, जर समजा आपलं छाती अठ्ठावीस आहे तर आपल्याला इथं कटोरी किती टाकायची, तर बघा इथं आपल्याला अठ्ठावीस छातीसाठी कटोरी घ्यायची आहे साडेचार इंच. बघा या पद्धतीने साडेचार इंचावर आपण घेतलेली आहे कटोरीचं मार्किंग करून. परत एकदा एक पॉइंट घेऊ वरच्या साईडला या पद्धतीने आणि इथून आपण घेऊ एक पॉइंट चार साडेचार अशा पद्धतीने घेऊ शकतो. आणि इथून आपल्याला द्यायचा आहे कटोरीचा आकार. बघा या पद्धतीने आपण दिलेला आहे कटोरीचा आकार. तर इथं आपलं मार्किंग झालेलं आहे. आता आपण याच्यावर फ्रंट पार्ट आणि हा बॅक साईड पार्ट वेगळा कसा करायचा ते पाहू. तर मी इथं याची कटिंग करून घेते. बघा आपण सर्वात पहिलं जो बॅक साईडचा मोंढ्याचा आकार आहे तो आपण इथं कट करून घेऊ. आता इथं बघा हा जो आपण वर दीड इंच वाढवलेलं आहे हे आपल्याला इथं कट करून घ्यायचंय. हे फक्त आपल्याला बॅक साईडला ठेवायचं आहे. आता इथं आपण काय करू, जो आपण इथं हे दीड इंच घेतलेलं होतं इथून आपल्याला कट लावायचा आहे.
बघा या पद्धतीने, बरोबर. आता अजून काय करायचंय आपल्याला, हा पार्ट आपल्याला इथं वेगळा करून घ्यायचा. त्याच्या पहिले आपण हे काय करू, इथं जे आपण हा अडीच इंचाचा राऊंड घेतलेला होता, हा जो आहे बॅक साईडचा, तो आपण इथं कट करून घेतला. आता आपण हे काय करू, वेगळा करून घेऊ. मग आपला इथं हा बॅक साईड पार्ट तयार होईल. आणि जेवढं आपण हे वाढवलेलं आहे फ्रंट पार्टला याची गरज नसती, जे आपण दीड इंच वाढवलं ते फ्रंट पार्टला याची गरज नसती. परत पुन्हा पुन्हा सांगते मी. बघा हा झाला आपला बॅक साईड पार्ट कॉलर ब्लाऊजचा. ओके, आता आपण हे साईडला ठेवू आणि हे आपण जे वाढवलेलं होतं दीड इंच ते आपल्याला मी सांगितलं फ्रंट पार्टला याची गरज नसती, ते आपण इथं कट करून टाकू. आणि इथून आता घेऊ आपण गळा, तर हा गळा पण आपण इथं कट करून टाकला. बघा या पद्धतीने. आता हे मोंढ्याचा आकार सुद्धा आपण इथं कट करून घेऊ या पद्धतीने. आता ही योगपट्टी इथं कट करू आणि कटोरी वेगळी करून घेऊ. बघा आपण हे संपूर्ण पार्ट इथं कट करून घेतले. आता ही जी योगपट्टी आहे ही आपल्याला पाऊण इंचानी वाढवून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही ही कपड्यावर कटिंग करशाल त्यावेळेस हे पाऊण इंचानी खालच्या साईडनी वाढवून घ्यायचंय, बरोबर. तुम्हाला योगपट्टीबद्दल समजलं असेल. आता ही क्रॉसपट्टी, या क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला काहीच करायचं नाही, ही आहे अशीच तुम्ही कापडावरती कटिंग करू शकता. त्याच्यानंतर कटोरी, आता कटोरी वाढवायची आपल्याला, तर मी इथं वेगळा पेपर घेते कटोरी वाढवण्यासाठी. हे बघा, ही कटोरी काय करायची, जशीच्या तशी आखून काढायची आहे. याच्यावरती एक वेगळा पेपर घेऊन जशीच्या तशी आखून काढायची. बघा आता ह्या कटोरीचं आपल्याला काहीच काम नाही, तर आपण ही कटोरी ह्या साईडला वाढवून घेणार आहे सव्वा इंचानी आणि ह्या साईडनी पण वाढवून घेणार आहे सव्वा इंचानी. ह्या कटोरीचा आपल्याला काय करायचं आहे, मधला सेंटर काढायचा आहे. तर आपण हे दोन्ही साईडला टेप असा धरायचा आणि याचा फोल्ड करायचा, तर याचा मधला सेंटर हा बरोबर निघतो. आता ह्या सेंटर पासून खाली घ्यायचंय आपल्याला दीड इंच, हे बघा अशा पद्धतीने. आणि इकडून वाढवायचंय आपल्याला पाव इंच आणि ह्या साईडनी ही वाढवायचंय आपल्याला पाव इंच.
आता हे पॉइंट घ्यायचे आपल्याला जोडून. इथून द्यायचं आहे आपल्याला शेप. छान असा आपल्याला इथं कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे बघा. तर या पद्धतीने आपण ही कटोरी इथं काढून घेतली, वाढवून घेतली. तर ही आपली मेन कटोरी झाली. तर हिला कट करून घेऊ आपण. तर या पद्धतीने आपण ही कटोरी काढून घेतली बघा. छान असं आपलं हे जे आहे इथं वाढवलेलं आपण कटोरी वगैरे छान निघलेलं आहे. आणि या पद्धतीने आपण कटोरी ब्लाऊजचं कॉलर कटोरी ब्लाऊज आपण इथं कटिंग करून घेतलेला आहे, पेपर कटिंग खूप सोप्या पद्धतीने. याची स्टिचिंगचा पण मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, जो कशा पद्धतीने याला बाही जोडताना तुम्ही काय काळजी घ्यायची तो पण मी सांगितलेला आहे त्या व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, तिथं जाऊन की आपल्याला ही बाही कशी जोडायची आहे, ह्या दीड इंचापासून आपल्याला बाही जोडावा लागती, तर ती कशी जोडायची तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.